याच्यातून उड्या मारतं का हो तू? हा, याच्यातून उड्या मारतं का? सारा दिवसभराचं रातभराचं चालते कोको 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 कोको. हम्म. चला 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 चला, बाय बाय. एवढी अक्कातील माय तर कुठेच नाही पाहिली बाई. निळा दिवस रातभराची वड लावून राहिली ते. तू काय करू राहिली हो? बसू दे हो बाई, शांत बसू दे ना जराशी. अरे सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या आणि आमच्या दाराचंही वातावरण पाहून घ्या. ढोरं वासरं नेले सगळे बाहेर आणि आमच्या बायाचं दूध पे नाही झालं, लाईन्या बायाचं. आणि खेळू राहिले मस्त, मारतात उड्या. गेट उघड्याची वाट पाहतात फक्त बाहेर जायले आणि लई दूर दूर लांबतात. सकाळीच मास संग दगच ना, मायाच संग मायाच संग. अरे बापरे अरे बापरे अरे बापरे. ते मम्मा आवाज देते होय, काय मम्मा आवाज देते. अजून दादा काही उठले नाही तर मग गोदड्या घेतो पहिल्यावरून. दादा उठल्यावरच दूध काढायचं असते, कारण ब बकऱ्याचे पाय पकडायचे असतात सकाळीच. दादा उठेल काय करा तर मग आता दादा उठेल करून घेते मी घरातला पसारा आवरून घेते. काही ना काही एक काम होतच राहते. बाहेरचं दार राहायला अजून झाडाचं उठल्याबरोबर भुसा लागते बकऱ्या ढोराई सकाळी सकाळी. आणि आमच्या आधी अलाराम लावायची गरज नाही, अलाराम हे बकऱ्या आणि ढोरच लावतात सकाळी. आणि माया तर रूम मध्येच अलाराम आहे. हा सकाळी पाच वाजताच वाजते, तर तरी मी काही पाच वाजता उठत नाही. चला आवरला सगळ्या या घरातला पसारा आता गोदड्याचा. आणि माये भांडे पा कसे पडतात. एक ताट सांगा मग आता, एक ताट हे रात्री घासून ठेवू का मी? तर नाही, हे करून ठेवतो मी जमा. आता स्वयंपाकाचे भांडे झाले की लय मोठे भांडे होतात. रात्री कशी मशी जेवली, गोळ्या आणल्या होत्या पोटाच्या, ते गोळ्या घेतल्या. आता जरासा आराम आहे. तर चला मग आता घेतो डोंबळीले धुवून, कारण की मग डोंबळीचं काढायचं आहे दूध. अजून माय चालूच आहे तिले गारा लावणं.
आणि गारा एवढा चिकट आहे की कडक होते तिच्या दुधाले आणि धुयाले जरासा टाइम लागतो.
हम्म.
मग आता दादा उठेल, मी घेतो तिले धुवून. पकडता का बाई बकरीचे पाय?
होय होय. मी नाही पकडतो बाई.
पकडला?
हम्म. मी नाही पकडत.
मी नाही पकडत. हा तर लयच लाड झाला आता.
पकडसान तर पकडा, खासान तर खा, ठेवसान तर ठेवा.
अरे काहीच खरं नाही बाप्पा आता तर.
दुसऱ्याच्याच भरोशा.
माणूस आहे त्यांना लोक आहे स्वतःच जगणं दुसऱ्याच्या भरोशावर. म्हणजे तू हास त्यांना लोक, मग मग तर आपापल्या जगाच लागेल ना.
हम्म. जगा मग आता कोणापासून.
तू हसत तू हसत रे.
हम्म.
अरे चला, आई पकडत नाही म्हणते बकरीचे पाय, तरी आता घेतो डोंबडीले धुवून. डोंबडी पा कशी पाहते मा इकडे टोपला आणलं की. तुले धुवाच लागते बाई. तू याला एक काव आणला होता मले, आता मी तुले काव आणतो. लाव गारा धुई पाण्यानं, लाव गारा धुई पाण्यानं. आ आता आली की नाही रास? चल उठ उठ उठ, पाहिजे नाटक आता, उठ. का व? का व? कसा लावला तुया बंदोबस्त? आमा अरे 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 बस झालं नाही. दूध पिऊ नका फक्त आता. काही खडदड वाजे आ
हम्म. भांडे कुंडे वाजव.
काही आवाज ये तर काही कसं होय. मला मला झोपही काही वाण नाही.
दोन खेप दारी आलो म्हटलं.
मला माहित होतं, मन तर आलती नाही. मला काहून बाहेर येऊ राहिली. मला काही वाण नाही. गुंगी आहे, गुंगी आली की काही ना काही होय. असं वाटते दारी जाऊ का काय करू. ये रे शेर खान, खाय चारा.
आलं हे जरकटलं उठून.
अं?
जरकटलं आलंय म्हटलं उठून चारा खायला.
चारा खाईन नाही का ते? काही गोष्ट का? चारा खाईन तवा वाढीन बिचार. बकऱ्या थै थै करतात. लहान लहान पिलाले बांधतो मी चारा. एवढा चारा तुम्हाला आणतो आम्ही का जिवंत राहू का नाही? आणि माया डोंगराले बांधतो मी लय मोठा चारा. या रे डोंगरे हो,
चांगल्या ठिकाणी बांध.
अशी बांधतो ना
तर ते पडते ना शेणात. अडी बांधे.
तिथले दूर जातात का ते? ते उड्या मारतात.
जा हे चारा खाय हे हे
आता कोणाला केला मग एवढा मोठा?
या बाईले केला पांढरी.
नाती चारा रे.
हम्म.
या रे चारा खा रे, या या या, चला लवकर, चला लवकर या, चारा खा,
याले समज याले समज चारा बांधून म्हणते मी तिथं ठेवले.
चारा खा चारा. हमरे शर्या लहान आहे ना तो. चला चारा खा, चारा खा, चारा खा. हे पहा आमचे लाईने पिल्लं कसे चाऱ्यावर भिडले. जास्त काही खात नाही पण चारा चाटतात. तसा बांधून ठेवला त्याले चारा की मस्त चाटतात मग ते. पंधरा वीस दिवसाचे आहेत पिला आणि चाटू बी राहिले चारा. हे मोठ्याच्या याच्यात येतात पण ते लाईन यायले मारतात, चारा काही खाऊ देत नाही. तर झालं मग बकऱ्याची सगळी झाडझूड आणि चाराही बांधून घेतला पिलायले. आणि आता काढायचं आहे फक्त दूध. दूध काढायला आता पाय पकडायला कोण नाही, दादा अजून उठले नाही. पकडता का बाई?
अन्न ते ना.
हो ते पेतेस.
हो ना बाप.
ये इकडे इकडे.
हम्म.
हे असे नाटका तिचे रोजचे दूध काढायचे.
ते पेल आहे तरी एका कानातलं, एका कानातलं पेल आहे ना.
हम्म? थांबा, बरोबर माया अंगावर पडली पाहिजे असं करता का हो? पिवळा कलर नाही आला ना पण यायला पाय. कितीक दिवस दूध देत मग?
हम्म. हम्म, झिंगुला लय आहे दुधाले, झिंगुला लय आहे दुधाले.
हा? झिंगूला लय हाय, झिंगूला एक किलो दिला ना म्हणून झिंगूला दूध देते लय. दोन दिले असते तर दूधही नसतं भेटलं.
नाही भेटते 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 ना.
आ ते मग आखरी खेर खा.
एक एका थानातलं बकरं म्हणते ना.
माईचे पांडी बकरी हे बकरी सारखीच आहे.
हम्म.
आणि बकऱ्या फक्त दुधाले जास्त पाहिजे. हा
हम्म. पावभर देते ना एका थानातलं, मग काय एका किलाचं होत नाही का पावा?
पावभर एका दुधातलं तर धरणं अर्धा लिटर देते न ते सकाळ संध्याकाळ.
हम्म. एक लिटर संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ एक लिटर.
हा बस झालं.
आणि त्याला काही सोडत नाही का बा, कुठे घेतलं पाय कसा वळला, आपल्या देखतच वळला होतच नाही.
नाही नाही म्हणता म्हणता आईनं पाय पकडले आणि घेतलं दूध काढून. आता संपले सगळे काम बाहेरचे, चारा पाणी दूध. फक्त आता झाडून काढायचं राहिलं आणि ते बी गेटच्या बाहेरचं. माया कायचे उरकले सगळे काम बाबा. गिली लावा लागते डोंबडीले गारा. गारा लावल्याशिवाय तिचा मेळ नाही आणि तो मी आताच लावून घेतो, कारण की जाता जाता मग लय गडबड होते. दादा सांगतही नाही सोडतात तर, आणि मग माझे सगळे कामं राहतात. चऱ्याले जाता जाता बकऱ्या बरं.
रोज असा हा कार्यक्रम करा लागते, हाता हात भरावा लागत सकाळीच गाऱ्यानं. दूध काढता बरोबर तिले लावून द्यावं लागते गारा. आणि गारा एवढा चिकट आहे हा की एकदम फिट जाऊन बसते. लेंड्या होता त्या गाऱ्याच्या, पण गारा काही निघत नाही.